विशेष करून पोलीस अधिकारी जर म्हटलं, पोलीस अधिकाऱ्याकडे अनेक प्रकारचे लोक येतात, अगदी गरिबापासून गरिबातला ते अगदी करोडोपती अब्जाधीशापर्यंतचा.
तुम्ही पोलीस क्षेत्रामध्ये असताना आणि पोलिसानं आरोपींच्या पाठीमागे धावपळ करणं या सगळ्या गोष्टी करत असताना लिखाणाला तुम्हाला कधी असा वेळ भेटला की तुम्ही त्याच्यावरती लिखाण केलं? हे महत्वाचं.
आता कशी मनामध्ये इच्छा असेल तरच ते लिखाण होऊ शकतं. आणि त्या प्रवासामध्ये विमान प्रवास करत होतो, विमान प्रवासात मी विमानामध्ये त्यांची प्रस्तावना लिहिली.
अच्छा अच्छा.
मला जगामधला सर्वश्रेष्ठ सेनापती हा संताजीच वाटला आणि मलाच नाही तर तो औरंगजेबाला सुद्धा वाटला.
क्या बात.
औरंगजेबाच्या त्यांच्या तोंडी सुद्धा असे उद्गार आहेत की अगर संता जैसा एक बेटा मेरे को होता तो मैं पूरे जग पे राज करता.
क्या बात, क्या बात.
पण ते म्हण पण आहे इतिहासामध्ये की होता जीवा म्हणून वाचला शिवा.
हा.
अशा प्रकारचे अनेक लोक आहेत. मग त्यात मुस्लिम आहेत, दलित आहेत, सर्व प्रकारचे आहेत.
अगदी.
18 पगड जातीचे लोक त्यांनी बनवले.
सर्व.
पण एक प्रसंग जो आहे तो फार महत्त्वाचा वाटला मला. त्याच्यामध्ये भारतामधल्या अनेक मुली ह्या गल्फ कंट्रीजमध्ये त्यांना ऑर्केस्ट्राच्या नावाखाली घेऊन जात होते आणि तिथं गेल्यानंतर एक वेगळ्याच प्रकारे त्यांचे पासपोर्ट वगैरे काढून घ्यायचे आणि ते पासपोर्ट काढून घेतल्यानंतर त्यांच्यावरती अत्याचार होत होते. त्यावेळी माझी बदली पण करण्यात आली, पण मी फार समाधानी होतो का एका एवढ्या मोठ्या अरबो खरबो श्रीमंत माणसाला कायद्याच्या पुढे झुकवायला लावलं.
अच्छा अच्छा. मोठं रॅकेट.
मोठं रॅकेट.
तर प्रशासकीयमध्ये IPS आणि पोलीस अधिकारीच नसलेले तर ते एक उत्तम असे साहित्यिक सुद्धा आहेत, हे महत्वाचं आहे.